कमी वयातच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजे Priyadarshini Indalkar. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे ती खऱ्या अर्थाने घराघरात पोचली. पण प्रियदर्शिनीने अनेक उत्तम सिनेमांमध्ये कामही केलंय. अलीकडेच तिची मुख्य भूमिका असलेला लग्नाचा शॉट हा सिनेमासुद्धा प्रदर्शित झाला. प्रमोशन्स वेळी तिला लग्नावरूनही अनेकांनी प्रश्न विचारले, तर प्रियदर्शिनीने यावेळीच एक मोठा खुलासा केलाय. प्रणित मोरेच्या शोमध्ये प्रणितने तिला बॉयफ्रेंड आणि लग्नाबद्दल प्रश्न विचारला, तेव्हा ब्रेकअप आणि ईमेलवर आलेल्या प्रपोजलविषयी तिने खुलासा केलाय. इंस्टाग्रामवर मुलं लग्नासाठी मागणी घालतात का असं विचारल्यावर प्रियदर्शिनी म्हणाली, मला मेलवर मागणी घालतात. 3-4 वर्षांपूर्वी एका माणसाने मला मेलवर त्याचा अख्खा बायोडेटा पाठवला होता. तो 35 वर्षांचा होता तेव्हा मी 24-25 वर्षांची होते. त्याने मला माझं घर इथे आहे, माझी एवढी प्रॉपर्टी आहे, लग्नानंतर आपण इथे राहू, इथे लग्न करू हे सगळं सविस्तर सांगितलं होतं. काय नोकरी करतो, कुठे गुंतवणूक आहे हे पण सांगितलेलं. पुढे प्रणितने त्याला किती पगार होता असं विचारल्यावर ती 40 ते 50 होता असं म्हणाली. तेव्हा म्हणूनच तू त्याला सोडलंस का असं प्रणित म्हणालाय. तुला किती पगाराची नोकरी असलेला नवरा हवाय असं विचारल्यावर महिन्याला किमान 35 लाख रुपये कमावणारा हवाय असं यावेळी प्रियदर्शिनी म्हणाली. पुढे ब्रेकअपबद्दल बोलताना ती म्हणाली, त्याला लवकर लग्न करायचं होतं आणि मला घाई नव्हती. पुढे आमचं पटलं नाही आणि त्यामुळे ब्रेकअप झाला असं तिने स्पष्ट सांगितलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. प्रियदर्शिनीबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून ती घराघरात पोचली. त्यानंतर फुलराणी या सिनेमात तिने पहिल्यांदाच मुख्य भूमिका साकारली. तर दशावतार या सुपरहिट चित्रपटातही तिची महत्त्वपूर्ण भूमिका होती. तर अलीकडेच तिचा लग्नाचा शॉट हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. 28व्या वयात तिने इतकं यश कमावलंय याबद्दल नेहमीच तिचं कौतुक होतंय. तिची आजवरची तुम्हाला आवडलेली भूमिका कोणती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.